नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संतोष ढोढरे यांची बिनविरोध निवड. बोरद ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संतोष महादू ढोढरे यांची दिनांक 16 रोजी झालेल्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली. माजी उपसरपंच निलिमा जाधव यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेसाठी दिनांक 16 रोजी दुपारी 2 वाजता सरपंच अनिता भिलाव यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच निवडीबाबत ग्रामपंचायत सदस्यांची बैठक झाली. ग्रामपंचायतीमध्ये सुरुवातीला 15 सदस्य होते. त्यापैकी एका सदस्याचे निधन आणि एका सदस्याचा राजीनामा यामुळे 13 सदस्य कार्यरत होते. विद्यमान उपसरपंच निलिमा जाधव यांचा 2.5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांनी आपला राजीनामा सरपंच अनिता भिलाव यांच्याकडे सुपूर्द केला होता. झालेल्या बैठकीत उपसरपंच पदासाठी संतोष महादू ढोढरे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. सरपंच अनिता भिलाव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला 10 सदस्य उपस्थित होते, तर 4 सदस्य गैरहजर होते. ग्रामविकास अधिकारी विजय पाटील यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून ही निवड एकमताने आणि बिनविरोध झाल्याचे जाहीर केले. या बैठकीला उपस्थित असलेल्या सदस्यांमध्ये सरपंच अनिता भिलाव यांच्यासह निलिमा जाधव, गायत्री भिलाव, ज्योतिबाई साळवे, लीलूबाई ठाकरे, लताबाई पवार, कांतीलाल मगरे, साजन शेवाळे, गुड्डीबाई मंगलसिंग नाईक आणि नवनिर्वाचित उपसरपंच संतोष महादू धोडरे यांचा समावेश होता. तर अनिल राजपूत, वासंतीबाई ठाकरे, ललिताबाई राजू पवार आणि झुल्फिकार तेली हे 4 सदस्य गैरहजर होते. ही निवड अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संतोष महादू ढोढरे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सर्व स्तरांतून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. या बैठकीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.